की जय.
सुत हनुमान
महाराज की जय.
गोपाळ
बाबा महाराज की जय.
हरी हरी. सखा केली यार श्री रघुनाथा, राक्षस कुळ होईल स्वस्ता, तुम्ही अक्षयी समजता, यशवंत तिही लोकी.
त्यावेळेस असताना सुलोचनेनं आपल्या डोक्यावरचा पदर काढला, आपल्या पदर पती परमेश्वरा समोर आपला पदर पसरला. हे बी उकला ना लवकर. आणि पदर पसरून सांगितलं, मालक, हे मालक, मी एवढंच असणारा मागणं मागते की ज्या वेळेस असणारा मला तुम्ही वाटतं अक्षय असणारा सुख बघावं आणि आख्या राक्षस कुळानं असणारं आनंदानं राहावं, याच्यासाठी माझ्या वाटीत एवढंच असणारा दान द्या आणि सगळ्या कुळाचा पूर्णपणे तुम्ही सांभाळ करा. कशामुळे सांभाळ होईल? तुम्ही जर असणारा राजा रावणाला समजून घातलं आणि माता सीतेला सन्मानानं असणारा नखन नारायणानं तिची जर वटी भरली, तिला जर असणारा सन्मानानं परत लावलं, आता प्रभू रामचंद्र सुखी सुखी असणारा तुम्हाला आनंदानं ठेवते. आणि जर रामाबरोबर यदा कदाचित तुम्ही वैर पत्कारलं तर असणारा तुम्ही नसताना भूत होणार. ही काळ्या दगडावरली पांढरी गाय. म्हणून तुम्हाला आजच समजून सांगते, याच गाडीला चांगल्या कामाला उशीर कशाला मालक.
इंद्रजित सांगे अति एकांत, रावणासी अति सनिपात, जो जो सांगेल हित स्वार्थ, तयाचा घात करू धावे.
धन्यवाद महाराज. त्यावेळेस असणारा स्वतः म्हणू लागले, इंद्रजित बोलू लागले. आता पस्तोर सुलोचनाच बोलत होती तोंडी महाराज, आता मात्र इंद्रजित बोलू लागला. आणि तो काय म्हणू लागला, हे सुलोचने, तुझे मागणं मागतेस का? तुझं यथानुभूत बरोबर आहे, खरं आहे, पण सत्ता पुढं शहाणपण काही चलत नाहीये. जो राजा रावणाला ज्ञान सांगायला जाईल त्याचा घात करण्यासाठी तो पुढे धावतोय आणि त्याच्यामुळं मला काही वाटत नाहीये, मी सांगितल्यावर राजा रावण ऐकल, याच्यासाठी काय करावं हे मला सुचत नाहीये. त्यापेक्षा सुलोचने मी एक करू का, सबसे बडा मौन होत आहे, म्हणून मी असताना मौन धरतो, काहीच बोलत नाहीये. तर सुलोचना काय म्हणते,
सखे करो श्री रघुनाथा, सीता सोडी मज म्हणता.
धन्यवाद महाराज.
माझ्याची करो धावेल गाता, बैसेल माता पितृद्रोह.
हे सुलोचना.
अख्ख्या जगात असताना माझं तिन्ही तळात नाव आहे आणि त्यावेळेस असताना आजपासून वडिलाची सेवा म्हणून मी केलेलं आहे, माझी कीर्ती आहे. मी जर या राजा रावणाला समजून सांगायला गेलो तर रावणच असणारा माझा घात करेल किंवा त्यावेळेस नसलेल्या आमच्यामध्ये एक प्रकारचा स्फोट होईल, भांडणं होते आणि पुन्हा असणारा एकतर मला दोष लागेल, जग म्हणेल पित्रा वडिलाचा असणारा यानं एक प्रकारचा संहार केला किंवा जग म्हणेल की मुलाचा संहार या वडिलानं केला. त्यापेक्षा जे होणार आहे का, जे काळाच्या मनात आहे का, जे भगवंताच्या मनात आहे का, तसंच होईल. आपण काही जे वगानं चाललंय का त्या वगाला आडवं येणं बरोबर नाहीये. पण
ऐके प्रे सावधान, चुकविले न चुके मरण, होणार ते होईल जाण, बुद्धी आणि सांगावे.
जे जे लिहिले ललाटी ते ते कदा न चुके, कपाळामध्ये सटीनं जे जे लिहिलं असेल सुलोचने ते ते निश्चित तसंच होणार आहे. आपण असणारा कोण काय चाललंय, कोण काय करायला लागलंय, आणि ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडल आणि ज्याचा पाय मोडल ते लंगडत बसेल. आणि म्हणून असणार ज्याचा असणार एक प्रकारचा असणारा काही बी ज्याचं काय असणार पूर्व जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो तसा असणारा परमेश्वर फळ देईल. आणि म्हणून असणारा त्या ठिकाणी मी काही माझ्या पित्याला म्हणजे रावणाला एक प्रकारचा ज्ञानाचा उद्बोध करीत नाही. अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी हा इंद्रजित आपल्या पत्नीची समजूनच काढू लागला.
ऐसी दोघाची ऐकता कथा ऐकनी हनुमंता, सुलोचना नव्हे सीता ऐसे तत्वता मानले.
आतापासून हनुमंतरायाला असताना संशय निर्माण झाला होता की ही सुलोचना सीताया, कारण ती लक्ष्मीची दासी आहे म्हणून, आणि ती शेषाची कन्या नागिनी पद्मिनी ज्याला म्हणतात ती असणारी नागिनी पद्मिनी असणारा तिचा अवतार आहे. आणि म्हणून त्या हनुमंताला ही सीता वाटलं. पण आता हनुमंताचा संशय गेला. कोणता संशय? ही सीता नाही, ही सुलोचना इंद्रजिताची पत्नी आहे. आणि म्हणून संशय होऊन चला चला वाच वाच.
I Indrajit Sulochana एकांती, कोणे ठाई सीता सती, राखिली आहे लंकापती, ते मारुती नायकेची.
कारण सीता माता ही नाही, थोडी गडबड झाली आणि गडबड झाल्यावर पुढे जे इंद्रजिताचं सुलोचनेचं बोलणं होतं ते बोलणं हनुमंतानं ऐकलं नाहीये. म्हणले म्या सीता लंकेत आहे, राजाराम आणली हे खरंय, पण कुठं ठेवली हेच ऐकलं नाही, आता करू काय?
लंके माझी आहे सीता शुद्ध सांगितली हनुमंता, तिशी शोधावया तत्वत होय निघाला तेथून.
लंकेमध्ये असणारी आमची सीता माता ऐसे भक्ती माता आहे, पण कुठं नेमके राजा रावणाला ठेवली हे आम्हाला अजून पत्ता नाही. याच्यासाठी असणारा कुठं का होईना सीतामातेचा शोध लागल म्हणून असणारा हनुमंताने पुढे पाऊल असणारा टाकला आणि सूक्ष्म रूप असणारा धरून आई साहेब सीतामातेचा असणारा शोध करू लागला.
मेघाहून उंच शिखर मेघवर्ण दीर्घ शिखर, तेथे शोधवया सीता सुंदर उडे सत्वर मारुती.
त्यावेळेस असणारा एखाद्या भयान असणारा डोंगरासारखा असणारा राजमहाल होता, ज्याच्यामध्ये एक सातीवाळ्याचा असणारा ज्या वळ्यात का तेवढा डोंगर असणारा उंच असं त्याचं घर होतं. हे म्हणलं इथं कशाचा डोंगर आहे, इथं एखाद्या वेळेस माता आहे का म्हणून असताना हनुमंताना रोडाना रोडान केला, तिथून इंद्रजिताचं घर सोडलं आणि ज्यावेळेस असताना उंच महाल बघून त्याच्यात प्रवेश केला, त्यावेळेस असताना हनुमंताला काय महालामध्ये दिसलं ते महत्वाचं आहे.
सादरे शोधिता घर हनुमंत दचकला थोर, कुंभकर्ण महाथोर निशाचर पहुडल.
एखाद्या डोंगरासारखा असणारा राजा रावणाचा असणारा तो बंधू अचानक असताना त्या ठिकाणी हनुमंतानं शोधित शोधित कुंभकर्ण पाहिला, झोपलेला होता. आणि पाहिल्याबरोबर हनुमंत दचकला. दचकल्यावर असताना त्याला वाटलं मी काय एखाद्या जंगलात काय एखाद्या बोहेरात असताना एखाद्या खोरीत दरीत गेलो का काय असं वाटलं. हनुमंत विचार करू लागले, ही आकृती
दीर्घ करिता मा घोर नांदे कोंदले
अंबर,
शंख केलिया समोर काने उत्तर पडेन.
त्यावेळेस असताना हा हनुमंतानं कुंभकर्णाच्या घरामध्ये प्रवेश केला आणि हा असा घोरत होता. आगोटीचा असताना मिरगाचा आबाळ आल्यानंतर जळस असताना जसं गरजत तसं असताना हा राजा रावण हे आपला कुंभकर्ण घोरत होता. आणि घोरताना असताना पुढं त्याच्या जावं का नाकाच्या पुढं जावं का मागून पाहावं हे हनुमंताच्या सुद्धा लक्षात येईना, पण हा असेल कोण असा संशय हनुमंताला आला.
श्वास श्वासाच्या व्रती शतानुसार शत पडले हत्ती. निर्गम नाही तळमळते म्हैसे आरडती तया माझी.
हनुमंत थोडे दूर उभा राहिले गोपाळबाबाच्या मंदिरापासून गागरवाडीतल्या हनुमंताच्या मंदिर इतकं, आणि तिथं उभा राहिल्यावर असणार लांबून उभा राहून हे असणारे कुंभकर्णाची आकृती प्रकृती पाहू लागले. त्यावेळेस असणारे शंभराची शंभर हत्ती, त्यावेळेस असणारे काही मधी काही बाहेर, कारण सुवास बाहेर सोडला की हत्ती बाहेर पडायचे, आणि पुन्हा दुसऱ्या नागफडीने वळला की म्हैसी हाले रान म्हैसी हे असणाऱ्या मध्ये जायच्या. आणि हे हनुमंतानं पाहिले आणि पाहिल्यावर असणारा हे म्हणले भयानकच असणार ही प्रकृती, हे का माणूस आहे का राक्षस आहे का जनावर आहे का पशु असल कोण? पण एवढंच असणार सांगू का, इथं आलंय न आलंय. राजा रावणाच्या भावाची कुंभकर्णाची एक वेळेस असणारा दाढी करण्यासाठी काय करायचा, एक वारीक जायचा. पूर्वीचे जात होते, आता आहेत नाहीत, पण पूर्वीचे जायचा. तो असणारा दाढी करता करताच एक दिवशी त्याचा जे वस्तारा का पहिले वस्तारे होते, आता नाही तर ते वस्तार आहेत का, त्यांना जे हवा वळली तो असणारा वस्ताराच मध्ये गेला. कुठं? कुंभकर्णाच्या नागफडीत. आणि नागफडीत गेल्यावर ते म्हणलं आपलं तर पोट ह्याच्यावर आहे, उदरनिर्वाह. आता काय, आताचा काळ आहे का दुकान टाकायला, ही जाऊ दे वस्तारा म्हणून ते मध्ये गेलं बघत बघत, तर तिकून असणारा एक जणाच्या 10-5 मासे चुकलेल्या सुधीत सुधीत आलं. ते म्हणला कुठं इकडं कुठं चालला तू जंगलामध्ये, चुकला का काय गागरवाडीच्या? ते म्हणला चुकलं नाही, मग वास्तारा गेलाय. अरे ते म्हणला माझ्या 12 मासी 15 दिवस झाला चुकले, मी याच्या नाका शोधतोय, तू वास्तारा कुठं बघतो, जगायचं असलं तर चल माघारी, नाही तर इथं असलं तुला काही वाढले असले पाया कोणतं जमवरी, ते दोघं बी माघारी कुठं.
दोन्ही सपाट रंध्री सगळे कळ परिग तिघ करी, त्याचा निर्गमू नाही बाहेरी, प्राणी मारिती प्राण्याते.
त्या वेळेस असताना हत्ती घोडे आणि असताना रानमसी रेडे असे जे बी मध्ये असताना सुवास वाढल्यावर जात होते, त्यांना पाणी पाणी केलं तरी त्या कुंभकर्णाच्या नाकात भेटत नव्हतं. असं ते कुंभकर्णाच्या नाकातला आतला भाग जंगल होतं. आणि त्याच्यामुळं त्यावेळेस असताना नेमका हनुमंताला फार असणारी आकृती बघून काय ठरविलं.
चला पुढील वाचक तोंडे महाराज आणि सूचक चाळक महाराज. चला चाळक महाराज चला.
धन्यवाद महाराज. या मुरी.